कर चुके हैं, बाहर देश में भी जाते, विदेश में जाते. ऐसा नहीं कि प्रधानमंत्री कोई प्रेस कॉन इंटरव्यूज़ भी आए हैं, प्रधानमंत्री जी के इंटरव्यूज़ भी कहीं हुए हैं. अब उन्होंने प्रेस, एक मिनट बात सुनिए मेरी, उनके देख मेरी बात सुनिए, मैं उनकी ओर से यहाँ कोई आश्वासन या मैं कोई बयान नहीं कर सकता हूँ. मैं इतना ही कहना चाहूँगा कि ग्यारह साल की अचीवमेंट एक बहुत बड़ी अचीवमेंट है और उस अचीवमेंट के बारे हम पार्टी के कार्यकर्ता है और पार्टी के द्वारे लोगों तक पहुँचाना हमारा काम है. प्रधानमंत्री उचित टाइम पे उनको जो ठीक लगा करेंगे.
सर, भारताचे गृहमंत्री, माजी आपल्या नांदेड जिल्ह्याचे सुपुत्र शंकरराव चव्हाण साहेबांनी मराठवाड्यासाठी जे काही केलं, म्हणजे आज सांगण्यासारखं आहे की आज नांदेड शहर किंवा नांदेड जिल्हा सुद्धा आपल्या या डॅममुळं पाण्यासाठी तरसत नाही. तसं लातूर, आपल्या मराठवाड्यात इतर सगळे जिल्हे तरसतात आजही. त्याच्या त्याच्यानंतर इथं आपल्या अ, सरकारी दवाखाना सुद्धा, की जे काही स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट आहे ते काँग्रेसच्या काळातच झालेलं आहे आपल्या मराठवाड्यामध्ये.
मला एवढंच सांगायचं आहे, गृहमंत्री अमितभाई शहा नांदेडला आले असताना त्यांनी शंकरराव चव्हाण साहेबांच्या कारकिर्दीची प्रशंसा जाहीरपणे केलेली आहे.
नाही, नाही, तसं नाही म्हणायचं मला सर.
याच्यातच सर्व आलं.
नाही नाही सर, तसं नाही म्हणायचं.
हां,
पण आता मागच्या अकरा वर्षापासून नांदेड शहराची नाही तर मराठवाड्याची गती अगदी मंदावली नाही. परत सरकारने सारखे कुठेही रोजगार मिळत नाही आज नांदेड.
मी या मताशी सहमत नाही. नांदेडमध्ये जे झालं त्याच्यामध्ये आपल्या राज्यातील भाजप सरकार अर्थात देवेंद्रजी फडणवीस यांचा सुद्धा मोलाचं योगदान आहे. आणि म्हणून मी तुम्हाला मुद्दाम सांगितलं, थोडक्यात सांगतो, अमितभाई शहानी शंकरराव चव्हाण साहेबांचा सुद्धा उल्लेख परवाच्या जाहीर सभेमध्ये स्पष्टपणे केला आहे. ते दुमत केलंच नाही आहे. अमितभाईंनी स्वतः प्रशंसा केली. आणि तुम्हाला आधी सांगतो मी, जी गोष्ट कदाचित तुम्हाला माहीत नसेल ती मुद्दाम सांगतो प्रेसला, शंकरराव चव्हाण साहेबांनी गृहमंत्री या नात्याने फायलीवर ज्या ज्या गोष्टी उतरून लिहिलेल्या आहेत त्या गोष्टीसुद्धा खाजगीमध्ये त्यांनी प्रशंसा केली की शंकरराव चव्हाण साहेबांनी निर्णय घेत असताना पानभर नोटिंग्स केलेल्या आहेत, हे मी आजही त्याची प्रशंसा करतोय जाहीरपणे. अमितभाईंनी मला स्वतः डायरेक्ट सांगितलं, देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत सांगितलं. म्हणजे शंकरराव चव्हाण साहेबांची किंमत ही अमितभाईंकडे सुद्धा आहे. म्हणजे तुलना करायची नाही मला कुठलं तेव्हा किती होती किंवा आता किती आहे, परंतु अमितभाईंनी शंकरराव चव्हाण साहेबांची मुक्तपणे प्रशंसा केली. त्यांनीच नाही तर मोदी साहेब सुद्धा नांदेडला आले असताना त्यांनी शंकरराव चव्हाणांची प्रशंसा केली. एवढं सर्व आलेलं आहे माझ्याकडे.
सर, ते वंदे भारत रेल्वे यांनी भाजपनंच आतापर्यंत आणू दिलेली नाही असा आरोप शिवसेनेनं केला, काँग्रेसनं.
काय काय
वंदे भारत रेल्वे नांदेडपर्यंत आतापर्यंत
पूर्ण केलं. आणि त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये घोषणा केली होती की वंदे भारत नांदेडपर्यंत, हे पेपर पर्यंत हे पेपर दाखले माझ्याकडे आहे, ते आजही प्रोड्यूस करू शकतो. आणि म्हणून माझ्या ट्विटमध्ये मी काल म्हणालो की रावसाहेब दानवेंचे अभिनंदन केलं पाहिजे आणि खरं क्रेडिट रावसाहेब दानवेंना हे मी जाहीरपणे सांगितलं.
महायुतीचे खासदारच सर श्रेय घेत आहेत ना, म्हणजे घेतलं.
कोणाला काय घ्यायचं ते करू दे, लोकांना माहिती आहे कोणी काय केलं.
तुमचा मोठेपणा वाटला सर, तुम्ही जे आहे ते सांगितलं.
जे खरं आहे ते बोललं पाहिजे ना. रावसाहेब दानवे, माझा मोठेपणाचा विषयच नाही. रावसाहेब दानवे रेल्वे मंत्री असताना त्यांनी केलंय, मान्यच करावं लागेल आपल्याला, मान्यच करावं लागेल ना. पुढे बोला. हां बोला बोला, तुमचं महत्त्वाचं बोला.
पंधरा कोटी आपलं ग- हर घर जल नळ योजना जोडण्यात आली, पण नांदेड जिल्ह्यात किती जोडण्यात आले?
हो, तशी आकडेवारी माझ्याकडे नाही. हर घर जल हे केंद्र सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. आपले पंतप्रधान मोदी साहेबांच्या पुढाकाराने देशभर ही योजना राबवल्या गेलेली आहे. काही ठिकाणी काम चांगलं झालं आहे, काही ठिकाणी काम रेंगाळलेलं आहे. योजनेच्या किमतीमध्ये काही प्रमाणात वाढ झालेली आहे. त्या वाढीलासुद्धा अर्थमंत्री अजित पवार यांनीसुद्धा दुबारा सँक्शन दिलेली आहे. आणि जे उरलेलं काम आहे ते पुढच्या वर्षा दीड वर्षात शंभर टक्के होईल, चिंता करू नका.
आणि आणि आपल्याला माहिती आहे, सांगतो, ट्रान्सपोर्ट अभावी
आणि आपला महायुती सरकार आहे आपलं. आता महायुती सरकार म्हणलं तर काय आहे याच्यामध्ये?
विषय तसा नाही सरकारचा, ट्रान्सपोर्ट अभावी पंच्याऐंशी गावांचा विद्युत हे पाणी पुरवठा बंद आहे.
हां हां असं राहिलं असेल, मी म्हणलो ना, उर्वरित जे काही ऐकू ऐकून हां
ट्रान्सपोर्टसाठी ऐका ना साहेब, ट्रान्सपोर्टसाठी किती प- निधी लागणार? चार को- लाख पाच लाखाचा निधी लागतो. डीपीडीसीतून आज पालकमंत्री साहेब आहेत, हा प्रश्न त्यांनी
डी पी डी सीच्या माध्यमातून हे जलजीवन मिशनचं काम चार पाच लाखाचं नाही आहे. खोट नाही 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 एक मिनिट, असं नाही आहे.
ट्रान्सपोर्टचा फक्त अडकलेले आहे साहेब, तुम्ही माहिती घ्या.
तुम्हाला मी तर रोज विषय घेतो ना, मला माहिती आहे विषय.
पंच्याऐंशी गावांचा
जलजीवन मिशनमध्ये आपलं काम आपल्याला पूर्ण करण्याकरता काही निधीची आवश्यकता आहे. केंद्र सरकारच्या साठ टक्के निर्णय निधी देते, चाळीस टक्के निधी सर राज्य सरकार देतं आणि त्याच्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकार म्हणून हे काम मार्गी लागेल. जी वाढीव किंमत ते सुद्धा राज्य सरकारच देणार आहे आणि ते काम पुढील वर्ष दीड वर्षामध्ये पूर्ण करण्यासाठी महायुती आपली कमिटेड आहे.
ट्रान्सपोर्ट अभावी थांबलेले आहे साहेब.
अनुशासन अनुशासन की पार्टी कहने कहे जाने वाली भाजपा में आज कांदिवली में भाजपा के दो गुटों में आशीष शेलार के सामने झड़प हुई है, इस बारे में क्या कहना चाहेंगे?
वैचारिक मतभेद पार्टी में होते हैं कभी कभी.
सर, पार्टी की फॉरेन पॉलिसी हम देखते हैं, कहीं ना कहीं अमेरिका से दबाव में हम लोग दिखाई दे रहे हैं. सिंदूर का जो मामला हुआ, ऑपरेशन सिंदूर में भारतीय सेना ने बहुत अच्छा कारकर्दगी करी और पाकिस्तान पे भारी पड़ रहे थे. एकदम उधर से फोन आया या उधर से ट्वीट आया कि जंग रोक देना है, इन्होंने रोक दिए. उसके बाद भी अमेरिका में इतने बेरोजगारों को आरोपी के जैसा लाया भेजा जा रहा है, तो मोदी सरकार इस पर कुछ बोलने के लिए तैयार नहीं, तो कहीं ना कहीं हम दबाव में आ गए.
देखिए, भारत सरकार ने जिस तरीके से भारतीय लोगों को हाथ पैर बांध के, ये सांकले बांध के जो भेजा गया है, इसके बारे में कभी भी हमने प्रशंसा अमेरिकी की नहीं, उल्टा हमने निषेध हमारा व्यक्त किया है. तो ये तो देखो, भले वो इलीगल इमिग्रेंट हो, पर उनको जिस तरीके से भेजा गया है उसका समर्थन किसी ने, सरकार ने भी नहीं किया, हमने भी नहीं किया, किसी ने भी नहीं किया है. सवाल ये है कि इलीगली लोग गए थे, ये बात तो सही है, तो पूरे अपने ही नहीं पूरे देश पर जिस तरीके से भेजा गया उसके बारे में कोई समर्थन किसी ने किया नहीं. और जो ऑपरेशन सिंदूर जो बीच में स्थगित किया, ख़त्म नहीं हुआ है. प्रधानमंत्री ने खुद कहा है, हमारे आर्मी चीफ्स ने भी खुद कहा है कि ये ख़त्म नहीं हुआ है. हमने जिस दिन हमारे पे अटैक होगा हमने हमने भी हम जवाब कड़ा जवाब देंगे. जिस दिन अतिरेकियों के द्वारा जो होता है, it is a situation of war situation करके इसका हम मुकाबला करेंगे. वॉर हमारा रुका नहीं है, प्रधानमंत्री ने स्पष्ट कहा है.
साहेब, बच्चू कडू बच्चू कडूंची तब्येत खालावली आहे आणि आज सकाळी पुण्यामध्ये अजितदादांची सभा होती, तिथं प्रहार संघटनेच्या लोकांनी सुद्धा गोंधळ घातला.
असं आहे.
आपण कसं पाहताय?
नाही नाही मी एवढं मला एवढंच म्हणायचं आहे, बच्चू कडू एक लढवय्ये नेते आहेत. अनेक वेळा मान्य सरकारमध्ये असताना सुद्धा त्यांनी अनेक वेळा उपोषणं वगैरे अनेक गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याकरता सरकार त्यांना मदत करेल ना, मला काही फार वाटत नाही.
माझा प्रश्न
एक मिनिट, हा एक मिनिट बोलू द्या ना. काय म्हणताय?
जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांची निवड कधी व्हायला? एक वर्ष पूर्ण झालं.
हे घ्या, एक वर्ष.
बोला.
आम्ही सगळ्यांकडून आमचा जो फॉर्म्युला ठरला त्या हिशोबाने नावं मागवलेली आहेत. लवकरच पुढच्या आठवड्यात या वीस तारखेला डीपीडीसी तोपर्यंत आम्ही ती नावं डिक्लेअर करायचा प्रयत्न करू.
सर, एक जिल्ह्यातली जी कायदा आणि सुव्यवस्था आहे आज, अरे आता तुला बोललास ना.
एक मिनिट.
अरे
एक मिनिट म्हणजे आम्ही बोलायचं नाही का?
बरोबर. बरोबर.
बोला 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 साहेब.
एक दोन मिनिट, दोन मिनिट.
डबल डबल जिल्ह्यातली कायदा व्यवस्था आणि सुव्यवस्था जी बिघडत चालली आणि एकीकडे अं, पोलीस अधीक्षकाच्या विरोधात आपल्या आमदारांचा रोष आहे, नेमकं काय परिस्थिती आहे?
असं हो हो दे ना, हो दे.
आज सकाळी भाग्यनगरला स्टॅबिंग झाली.
मी असं कुठल्याही आमदारांनी माझ्याकडे अशी कुठली नाही केली.
तुमच्याकडे नाही, पण मुख्यमंत्र्याकडे गेली.
मुख्यमंत्र्यांकडे गेले तर नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घालून आम्ही कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करू.
नाही, पण कायदा आणि सुव्यवस्थेचं काय?
कायद्यांशिवाय माझ्याकडे काही कंप्लेंट आली तर मी करेन ना. मी असं कसं त्याच्याशिवाय मला कोणी सांगितलं की हे विषय आहे तर मी त्याच्यात नक्कीच लक्ष घालेन.
पालकमंत्री साहेब, घरकुल बांधकामासाठी रेती मिळत नाही, त्या संदर्भात आपण काय
नक्की जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, कारण एका रुग्णालयामध्ये सुद्धा तसा प्रकार घडलेला आहे.
म्हणजे वारंवार रोज शहरात कट्टे निघतायत, गुन्हे गुन्हे घडतायत, रोज म- एखादी मर्डर आहेच.
आम्ही बोलू.
कारण
साहेब, त्याच प्रश्न
एस पीशी बोलून करतो ते. रेतीसाठी कसं आहे, ऑलरेडी महसूल मंत्र्यांनी त्याच्यामध्ये पॉलिसी आणलेली आहे, त्याच्यामुळे आता रेती मिळायला सुरुवात आहे.
त्या तरडा नाक्यामध्ये एका माळवा जे विकणारा शेतकरी आहे त्याला मारहाण झाली गावगुंडाकडून आणि भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्येच झालेला आहे प्रकार.
मी एस पीशी बोलून तपासून तुम्हाला सांगतो काय झालं.
सर, ममता नगरवाल्यांनी कुठल्या सुविधा मिळाल्या नसल्यामुळं त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे येणाऱ्या महानगरपालिकेत. त्यांच्यावर महावितरणचा पोल सुद्धा त्या गल्लीमध्ये नाही, तर याच्यावर काय?
नाही, महापालिकेचा विषय असेल तर नक्कीच त्यांनी कोणी आमच्या मला भेटलं पाहिजे ना. मी येतो ना दर पंधरा दिवसाला एकदा आहे मी इकडे. मला दिलं तर मी कमिशनरला बोलवतो, आम्ही मिटिंग घेतो, कमिशनरवर बोलून आम्ही त्याच्यात काय असेल ते तोडगा काढू.
सर, गेल्या चार दिवसापासून अतिवृष्टीनं या ठिकाणी किती नुकसान झालेले आहे आणि किती दिवसात पंचनामे पूर्ण होऊन दिवसापासून अतिवृष्टीनं या ठिकाणी किती नुकसान झालेले आहे आणि किती दिवसात पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना मदत मिळेल?
मी आज सकाळपासून जवळजवळ चार ठिकाणी स्वतः
तिकडे देऊ, तिकडे देऊ. रेस्ट हाऊस जाऊन, रेस्ट हाऊस जाऊन घ्या.
पाठवलेले आहेत आणि दोन्ही भेटी.